नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज 2 ऑक्टोबर 2025 म्हणजेच विजयादशमीच्या निमित्ताने एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलोय. महाराष्ट्र CET CELL NEET UG counselling प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे राऊंड 2 ग्रुप सी मध्ये physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि BPNO prosthetics and orthotics या संदर्भातल्या ग्रुप सी मधील सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. काल 1 ऑक्टोबर 2025ला संध्याकाळी seat matrix category wise, college wise seat matrix publish झालेला आहे आणि त्याचं जे ते वेळापत्रक किंवा आजपासून चॉईस फिलिंग सुरू झालेलं आहे. सीट मॅट्रिक्स येण्याचा दिवस हा 1 ऑक्टोबर होता आणि चॉईस फिलिंग आपल्याला 2 ऑक्टोबरपासून ते 4 ऑक्टोबर, 2, 3 आणि 4 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे. हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे, लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, राऊंड 2 साठीची निवड यादी किंवा सिलेक्शन लिस्ट लागण्याचा दिवस जो आहे तो 6 ऑक्टोबर 2025च्या दिवसभरात कधीही लागू शकते आणि प्रत्यक्ष ॲडमिशन किंवा रिपोर्टिंग ॲडमिशनसाठी ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि रिक्विजिट जो काही डिमांड ड्राफ्ट आहे फीसचा तो आपल्या कॅटेगरीचा डिमांड ड्राफ्ट घेऊन कॉलेजवरती प्रत्यक्षात ॲडमिशनसाठी किंवा जॉईनिंगसाठीचा डेट जी आहे ती 7 ऑक्टोबरपासून ते 11 ऑक्टोबर 2025च्या संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंत आहे. आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातील जस्ट एलिजिबल किंवा एलिजिबलपेक्षाही कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑक्युपेशनल थेरपी, त्याचबरोबर ऑडिओ स्पीच लँग्वेज थेरपी, त्याचबरोबर फिजिओथेरपी, ऑर्थोटिक्स अँड प्रोस्थेटिक्ससाठी ॲडमिशन ग्रुप सीमधून मेरिट बेसिसवरती किंवा मॅनेजमेंट बेसिसवरती जस्ट इलिजिबल मायनस मार्क असेल किंवा 1, 2, 10, 20, 50 अगदी जस्ट इलिजिबलच्या खालीसुद्धा मार्क्स असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे. सेकंड राऊंडमध्ये नवीन फ्रेश रजिस्ट्रेशन होत नाही, मात्र थर्ड राऊंडमध्ये त्याला आपण मॉपअप राऊंडमध्ये आपल्याला 100% चॉईस फिलिंगच्या अगोदर रजिस्ट्रेशन करता येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या स्टेपमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग फक्त ज्यांना ग्रुप सीची करायचे ते आपण चालू झालेले 3 दिवस आहे, रात्रंदिवस ऑनलाईन पद्धतीनं कधीही सुरू करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं असं सांगत आहे की तुम्हाला जर समजा काही अडचण आली आणि मेरिटनुसार तुमचा फिजिओथेरपीसाठी नंबर लागत नाही किंवा स्पीच किंवा BASLP म्हणजे ऑडिओ आणि स्पीच लँग्वेज थेरपीसाठी जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सशी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना तुमचा करिअरचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला हा चॅनल आहे तो मैलाचा दगड बनावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.